नमस्कार, माझं नाव सागर घोलपकर. अ, मी माझ्या आईच्या ट्रीटमेंटसाठी निरामयकडे आलेलो आहे. तेव्हा अ, माझ्या आईचं नाव वर्षा घोलपकर. अ, त्यांना acidity, indigestion, diabetes, high blood pressure आणि संधिवाताचा त्रास होता. तसंच त्यांना उजव्या कानातून कमी ऐकू यायचं आणि उजवा डोळाही फार फडफडायचा. डायबिटीसची ट्रीटमेंट गेल्या तीन वर्षापासून अ, चालू होती ॲलोपॅथिकची आणि ब्लड प्रेशरची पण अ, जवळजवळ नऊ ते दहा वर्षापासून चालू होती. परत त्यांचं संधिवाताचं पण औषधं चालू होती, पण अ, खूप वर्ष औषधं घेऊन सुद्धा त्यांना काही तसा फरक पडत नव्हता. प्लस त्यांना वर्टिगोचाही त्रास सुरू झाले काही अ, वर्षानंतर. त्यामुळे त्यांना उठताना पण चक्कर यायचे आणि झोपताना पण चक्कर यायची. त्यामुळे त्यांना कुठेही पाहुण्यांकडे राहायला जायला खूप अ, भीती वाटायची. त्याच्यामुळे एकदा न्यूजपेपरमध्ये निरामय जीवनचं आम्ही ॲड बघितली आणि अ, औष औषधाशिवाय उपचार पद्धती करणं हे काहीतरी नवीन वाटलं, म्हणून आम्ही अ, निरामय जीवनच्या दादरच्या क्लिनिकमध्ये व्हिजिट केलं. तेव्हा योगेश सर सरांनी आणि अमृता मॅडमनी आम्हाला समजून सांगितले की कशी ही उपचार पद्धती होते. आणि माझ्या आईची ट्रीटमेंट दोन हजार जानेवारी दोन हजार चौदा सालीपासून चालू केलेली. जवळजवळ एका महिन्यात त्यांना फरक जाणवू आला, त्यांचा संधिवात थोडा कमी व्हायला लागला. त्यामुळे आम्ही ट्रीटमेंट तशीच कंटिन्यू केली. आज अ, जवळजवळ दोन वर्षापासून ते ट्रीटमेंट घेतात आहे निरामय जीवन केली. त्याच्यामुळे त्यांचा डोळ्याचा उजवा डो- डोळा जो फडफडायचा तो खूप कमी झाला, ऑलमोस्ट आता बंद झालेला आहे. तसंच अ, उजव्या कानातून थोडासा आता ऐकू यायला लागलेला आहे त्यांना. प्लस त्यांचं डायबिटीससुद्धा आता कंट्रोलमध्ये आहे आणि जे पोटाचे विकार होते तेही कंट्रोलमध्ये आलेले आहेत. आता त्यांना काही खा खाल्लं त्यांनी नॉनव्हेज वगैरे पण तसा एवढा त्रास नाही होत त्यांना. Thanks to Yogesh sir आणि अमृता मॅडम की आणि निरामय टीमची की त्यांचं जीवन आणि आरोग्य खूप आता चांगलं होतं आहे.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे swayampurna upchar. आजच संपर्क साधा.